हे झाड मी का तोडत आहे तर चला सांगतो पुढे ब्लॉगमध्ये, स्किप करू नका.
मध्ये काय आहे मित्रांनो आणि आम्ही कुठे चाललो तर दाखवतो तुम्हाला, स्किप करू नका ब्लॉग. ते पहा. तर आम्ही आता चाललो आहे आमच्या विहिरीकडे आणि या कॅटलीमध्ये काय आहे तुम्हाला एक मिनिट दाखवतो मी मित्रांनो. तर या कॅटलीमध्ये ना बारीक बारीक मासोळ्या पकडल्या होत्या आमच्या नंदून याच्या गँगनं सगळ्या. तर या मासोळ्या आता या विहिरीमध्ये सोडून द्यायच्यात, कारण त्या ढवात बिचाऱ्या मरत होत्या. तर खूप साऱ्या मासोळ्या पकडल्या, दिसत नसतील तुम्हाला आता इथं. बघा, कॅमेरा मी जरा जवळ करतो. ए उजेड सोड रे, उजेड सोड पलीकडे. तर हे बघा मित्रांनो, लय छोट्या छोट्या मासोळ्या आहेत. तर ह्या आता या विहिरीमध्ये देतो सोडून आम्ही आता. तर हे बघा, तर किती मोठी विहीर आहे आमची ही, जवळपास 50-60 फूट आहे. 50 नाही वाटते, 40 फूट आहे नाही ना तू? 40 फूट आहे विहीर आमची ही, अशी रुंदीला लांब आहे विहीर. तर देतो टाकून, चला मग.
तर चाललो गाईज मी आता विहिरीमध्ये मासोळ्या घेऊन. तर हे बघा, विहीर खूप खोल आहे आणि विहिरीच्या कड्या बघा किती छोट्या छोट्या आहेत. तर आता घेतली मी कॅटली आणि हे दिल्या टाकून मासोळ्या. गायज आता पडत होतो मी, जराशान पडता पडता वाचलो. तर चला शेवटच्या राहिलेल्या मासोळ्या पण दिल्या टाकून आता निघतो बाहेर मी. तर आता आलो वरती. तर मित्रांनो, हे झाड का तोडत आहे मी, तर त्याचं कारण असे की हे झाड संपूर्ण वाळून गेलं, याच्या मुळाला वळंबा लागला असेल कदाचित, तर त्यामुळे हे झाड तोडून टाकावं लागेल. याच्या जागी आता दुसरं झाड आणून लावतो आम्ही आता. सगळे आंब्याची झाडं जगलेले आहेत गाईस, पण फक्त हे एकच झाड असं आहे जे वाळून गेलेलं आहे. कारण काय अद्याप आम्हाला समजलं नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. असेच ब्लॉग येत राहतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.